नंदुरबारपासून हा सर्व खाण्यापिण्याच्या बिडार सहित निघालेला आहे. दरपोट दर मुक्काम करत आज नाशिक या ठिकाणी पोचलेला आहे. या मोर्चाच्या आमच्या प्रमुख मागण्या आहे, नंदुरबार शहर धुळे जिल्हा दुष्काळ घोषित व्हायला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचा शेतीमाल रास्त भाव मिळायला पाहिजे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, ज्या शेतीमाला नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. आणि आम्ही जे पिढ्यानपिढ्या वन जमीन जगतोय त्या वन जमिनीच्या मालकीचा सातबारा आम्हाला मिळायला पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत. शिक्षणाचे जे खाजगीकरण चाललेलं आहे ते आमच्यासारख्या गरीब आदिवासी शेतकऱ्यांच्या पोरांना परवडणारे नाही आहे, म्हणून ते शिक्षणाचे खाजगीकरण चाललेलं आहे, तो थांबायला पाहिजे. आज आम्ही या नाशिक या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आमचे शिष्टमंडळ महसूल आयुक्त, कलेक्टर साहेबांबरोबर चर्चेसाठी गेलेलं आहे. आता त्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा सविस्तर जर झाली, आमच्या मागण्या जर मान्य जर झाल्या तर आम्ही इथे मोर्चा स्थगित करू, नाहीतर.